महायुतीच्या सत्ता स्थापनेसंदर्भात रात्री अमित शहांसोबत बैठक. शिंदे फडणवीसांसह शहांसोबत होणार चर्चा. अजित पवारांची दिल्लीतल्या पत्रकार परिषदेत माहिती. शिवसेनेनं मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला नाही. उदय सामंतांच्या विधानाने महायुतीत वादाची चिन्ह. समीर भुजबळ आजही आमच्या सोबत आणि उद्याही राहतील. छगन भुजबळांचं वक्तव्य, वाद होण्याची चिन्ह. अकोल्यात पराभवानंतर वंचितचे कार्यकर्ते संतापले. वंचितच्या जिल्हा परिषद अध्यक्षांच्या गावात अवघी 99 मतं. कार्यकर्त्यांची थेट अध्यक्षांच्या बंगल्यावर धाव. कार्यकर्ते जिल्हा परिषद अध्यक्षांमध्ये शाब्दिक चकमक. चंद्रपूर जिल्ह्यात दोन ट्रकची समोरासमोर जोरदार धडक. अपघातात एकाचा मृत्यू, एक जखमी. ट्रकची डिझेल टँक फुटली. रस्त्यावर सर्वत्र डिझेल. लष्कर ए तोयबाच्या मोठ्या दहशतवाद्याला अटक. सलमान रहमान खान या दहशतवाद्याला अटक. सलमान विरुद्ध अनेक प्रकारचे गुन्हे. विरारमध्ये भिंतीला खिळा ठोकण्यावरून वाद. शेजारी शेजारी आपापसात भिडले. मुलगी आणि आईला मारहाण. घटना सीसीटीव्हीत चित्रित.